प्राप्तं मृत्युरिपुं चाप्य विगणय्य स एव हि। पदाक्रम्य सुखी यायात् प्रसिद्धं ब्रह्मलोककम्। इति श्री वासुदेवानंद सरस्वती विरचितम् अद्वैत दत्तात्रेय वर्माख्यकवचम्। ज्या भक्तांना वार्धक्याने मार्ग दाखवला आहे, प्रचंड रोग हेच ज्याचे सैनिक आहेत असा मृत्युरूपी शत्रू जरी चालून आला तरी त्याची पर्वा न करता सुखाने आणि स्वतःच्याच पायांनी प्रसिद्ध ब्रह्मलोक सुखाकडे जाईल. हे होते श्री वासुदेवानंद सरस्वती यांनी रचलेले अद्वैत दत्तात्रेय वर्म स्तोत्र.